उभ्या महाराष्ट्राला एकत्र आणणारा जो वारकरी संप्रदाय आहे त्याची सुरुवात कुठून झाली, कशी झाली हे आपण लोकांपर्यंत पोहोचवलंच पाहिजे. एका पिढीकडून पुढच्या पिढीकडे येतो आणि अनेक पिढ्या ही वारी चालतात, तर हे सगळं अनुभवण्याची संधी या चित्रपटातून मिळते आहे. कठीण प्रसंग होता. कोणत्याही आईला आपल्या चार लेकरांना सोडून आपलं आयुष्य संपवायला लागणं ही एक भयंकर घटना आहे आणि हे करताना मला म्हणजे असह्य झालं होतं.
Sant Dnyaneshwaranchi Muktaai या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा नुकताच पुण्यात पार पडलेला आहे. माझ्या सोबत आहेत सुप्रसिद्ध अभिनेत्री मृणालताई कुलकर्णी आणि अर्थातच त्या माऊलीला मी खरं तर पहिल्यांदा वंदन करतो.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आणि भक्तिरसात अख्खं हे वातावरण आत्ता न्हावून निघालेलं आहे. पहिली प्रतिक्रिया जेव्हा ही झलक आपण आपल्या हस्तेच तो अनावरण करत झालेला आहे.
दिग्पालची कोणती कलाकृती असो, ही आमची घरातली कलाकृती असते. तो आम्ही कुटुंब आहोत आणि त्यामुळे जेव्हा या विषयावर चित्रपट करायचं ठरलं तेव्हा खरोखरच रोमांच उभे राहिले. महाराष्ट्राला खूप मोठी संत परंपरा आहे, मात्र त्या संतांची आपल्याशी ओळख नाही आहे आणि या संतांचे जे अध्वर्यू ज्ञानेश्वर माऊली किंवा ती चारी भावंड, विलक्षण अशी भावंड यांची आणि त्यांच्या कुटुंबाची ओळख करून देण्याचा घाट त्यांनी जेव्हा घातला तेव्हा खरोखरच खूप आनंद झाला आणि असं वाटलं की उभ्या महाराष्ट्राला एकत्र आणणारा जो वारकरी संप्रदाय आहे त्याची सुरुवात कुठून झाली, कशी झाली हे आपण लोकांपर्यंत पोहोचवलंच पाहिजे. आपल्याला नेहमी वारी बद्दल आपण बोलतो, ऐकतो, आपल्यापैकी अनेक जण आता सामीलही होतात वारीत, पण या सगळ्याचं मूळ काय आहे हे समजून घेण्याची संधी आता आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आमचा चित्रपट 18 एप्रिलला रिलीज होतोय, Sant Dnyaneshwaranchi Muktaai. तो तुम्ही आवर्जून बघा अशी तुम्हाला विनंती.
नक्कीच. अगदीच जाता जाता एक दोन प्रश्न फक्त माझ्या मनात आहेत. ज्या माऊलीनी या चारही भावंडांना खरं तर घडवलेलं होतं, हा सगळा विलक्षण योग खरं तर आपल्यापाशी आलेला होता. तो क्षण नेमका काय होता? आणि मग ती सगळे स्क्रिप्टचं जे वाचन असेल, सगळे संवाद वाचताना बरेचसे वर्कशॉप असतील, मग आपण बरेचसे संदर्भ घेतलेले होते, आपल्या आजोबांनी ह्याच्याशी थोडेसे निगडीत होते, ते सगळं कसं सगळ्या गोष्टी जुळून येत होत्या?
माझ्या आजोबांची कादंबरी आहे मोगरा फुलला, ती ज्ञानेश्वरांच्या माऊलींच्या जीवनावर आहे आणि त्यांच्या कुटुंबाच्या जीवनावर आहे. त्यामुळे ते कुठेतरी त्याचा प्रेरणा स्रोत होता या चित्रपटाचा आणि त्यामुळे त्यातलं काय घेऊ आणि काय नको आणि काय लोकांपर्यंत आणावं आणि काय टाळावं हे समजेनासं झालं होतं एका टप्प्यावर. पण ही संधी आहे, ही फार मोठी संधी आहे की आपण लोकांपर्यंत हा वारसा पोचवू शकतो आहोत. संत परंपरेचा संपूर्ण वारसा हा मौखिक प्रक्रियेने होतो, म्हणजे एका पिढीकडून पुढच्या पिढीकडे येतो आणि अनेक पिढ्या ही वारी चालतात.
तर हे सगळं अनुभवण्याची संधी या चित्रपटातून मिळते आहे.
असा एखादा क्षण चित्रपटामध्ये साकारताना खूपच आव्हानात्मक वाटलेला होता, तो काय असेल किंवा काय होता?
आपल्याला माहिती आहे की ज्ञानेश्वरांच्या आईवडिलांना त्यांच्या या चारही अलौकिक मुलांचा त्याग करावा लागला आणि आपलं जीवन संपवावं लागलं. तर मुलांना सोडून जाण्याचा जो प्रसंग होता तो माझ्यासाठी सगळ्यात कठीण प्रसंग होता. कोणत्याही आईला आपल्या चार लेकरांना सोडून आपलं आयुष्य संपवायला लागणं ही एक भयंकर घटना आहे आणि हे करताना मला म्हणजे असह्य झालं होतं.
मी समजू शकतो खरं तर. आणि चित्रपट ज्या वेळेला प्रत्यक्षात साकार होत होता त्यामध्ये दिग्पाल दादांनी तुम्हाला जे काही एक अभिनेत्री म्हणून जे स्वातंत्र्य असतं ते किती देत होते? म्हणजे पूर्णपणे आपण आपल्याच पद्धतीने की तुमचेही काही ॲडिशन्स होते त्याच्यामध्ये?
नाही, कोणती कलाकृती ही दिग्दर्शक आणि कलाकार ही यांच्या समन्वयाने होत असते. त्यामुळे त्याच्या ज्या काही कल्पना आहेत त्या आणि माझी कल्पनाशक्ती याची जोड होऊनच कोणताही सीन चित्रित होणार, तसं प्रत्येक कलाकाराच्या बाबतीत होतं. आणि दिग्पाल पूर्ण स्वातंत्र्य देतो, पण त्याच्या मनात जे निश्चित झालेलं असतं ते आमच्याकडून बाहेर येईल याची तो पूर्ण काळजी घेतो.
नक्कीच. आम्ही सगळेच आतुर आहोत 18 एप्रिलसाठी आणि या सगळ्या भव्यदिव्य कलाकृतीसाठी आणि या विश्वामध्ये या कलाकृतीला यश मिळणार आहे अशी आपण या निमित्तानेच मनोकामना करूया. परत एकदा तुम्हाला साष्टांग दंडवत. आपण संवाद साधलात अल्ट्रा मराठीसोबत, यासाठी अगदी तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.